चपातीपासून मस्त कुरकुरीत चटपटीत बाकरवडी कशी बनवायची ते पाहूयात फक्त दोन चपात्या वापरून भरपूर बाकरवड्या बनवून तयार होतील आणि तेही फक्त पंधरा ते वीस मिनिटातच शिल्लक राहिलेल्या चपातीचा हा सगळ्यात खमंग पदार्थ आहे तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या थोडंसं आलं आणि तीन हिरव्या मिरच्या घेऊन थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घेतली आता एका भांड्यामध्ये अर्धा कप बेसन घेतलेला आहे यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर बॅटर करून घ्यायचं आळूच्या वडीसाठी जसं आपण घट्टसर बॅटर करून घेतो तशाच कन्सिस्टन्सीचं हे पण करून घ्यायचं चपात्या लहान मोठ्या असतील त्याप्रमाणे बेसनचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं थोडंसं दाटसर हे बॅटर करून घेतलं की एक दोन मिनिट हे फक्त फेटून घ्यायचं तर हे पहा इतकं हे दाटसर करून घेतलेलं आहे आता यामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट अर्धा चमचा हळद चवीपुरतं मीठ अर्धा चमचा लाल तिखट दीड चमचा गरम मसाला किंवा गोडा मसाला वापरू शकता अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं बेसनसोबतच इतरही यामध्ये थोडी थोडी पिठं वापरू शकता किंवा यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या पालेभाज्यासुद्धा वापरू शकता तर हे पहा सगळं चांगलं मिक्स करून झालेलं आहे अजिबात हे सैलसर नाही दाटसरच आहे आता इथे मी दोन चपात्या घेतलेल्या आहेत शिल्लक राहिलेले फुलके असू दे ते सुद्धा वापरू शकता आता बाकरवडीसारखी मस्त चटपटीत चव येण्यासाठी थोडीशी इथे मी चिंच आणि गुळाची चटणी लावून घेतलेली आहे घरी एखादी आंबट गोड तिखट चटणी असेल ती सुद्धा लावून घेऊ शकता किंवा अशी चटणी नसेल तर बॅटरमध्येच एक चमचाभर पिठीसाखर घालू शकता यामुळे ही वडी तिखट गोड आंबट अशी मस्त चटपटीत बनणार आहे एका चपातीवरती दोन ते अडीच चमचे बॅटर काढून घेतलं सगळ्या बाजूनी एकसारखं हे व्यवस्थित लावून घ्यायचं कडेपर्यंत एकसारख्या जाडीचा लेअर करून घ्यायचं अगदीच जास्त प्रमाणात बेसन लावून घ्यायचं नाही किंवा कमी प्रमाणात सुद्धा लावायचं नाही आता यावरती थोडेसे तीळ टाकून घेतले किंवा बॅटरमध्ये सुद्धा तीळ ऍड करू शकता घट्ट असा याचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे तर हलक्या हाताने दाबत हा असा घट्टर चपातीचा रोल करून घेतला रोल व्यवस्थित करून घ्यायचा मध्ये पोकळी राहता कामा नये म्हणजे याच्या सुद्धा व्यवस्थित तयार होतात एकमेकांना व्यवस्थित चिकटल्या जातात तर हे पहा या पद्धतीने चपातीचा रोल करून घेतला आता दोन्ही बाजूला थोडंसं बॅटर लावून घेतलं म्हणजे सगळीकडे हे बॅटर व्यवस्थित लागलं जातं व्यवस्थित हा रोल पॅक होतो आणि याच्या सुद्धा भरपूर तयार होतात आता एखाद्या स्टीमरच्या प्लेटला किंवा भांड्याला तेल लावून घ्यायचं बनवून घेतलेला रोल स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवला दुसऱ्या चपातीला सुद्धा चिंच गुळाची चटणी लावून घेतली आणि हे बॅटर सुद्धा सगळीकडून व्यवस्थित लावून घेतलं थोडेसे तिळ लावून घेतले आणि घट्ट रोल करून घेतला चपात्या जास्त शिल्लक राहिल्या असतील तर हा सगळ्यात सोपा आणि झटपट बनणारा पदार्थ आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या वड्या सुद्धा अतिशय छान बनतात तर हे दोन्ही रोल स्टीमर मध्ये काढून घेतले स्टीमरच्या भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे दहा ते बारा मिनिटे लो टू मिडियम फ्लेमवरती हे आपल्याला वाफवून घ्यायचे म्हणजे आतपर्यंत बेसन व्यवस्थित शिजलं जाईल तर हे पहा बारा मिनिटे हे मी वाफवून घेतलेलं आहे थोडंसं थंड करून घेऊयात पूर्णपणे थंड झालं की याच्या वड्या कट करून घ्यायच्या तुम्हाला हव्या त्या जाडीच्या वड्या कट करून घेऊ शकता साधारण बाकरवडीची जी जाडी असते ना तेवढंच इथे मी कट करून घेतलेलं आहे तर हे पहा मस्त याला लेयर्स तयार झालेले आहेत बेसन आतपर्यंत व्यवस्थित शिजल्यामुळे याचे तुकडे होतच नाहीत तर दोन नी रोल चे या पद्धतीने दोन्ही रोलचे काप करून घेतले न तळता सुद्धा या वड्या चवीला मस्त खमंग लागतात हवं तर थोड्याशा तेलामध्ये परतून घेऊन खाऊ शकता किंवा डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता तर तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे यामध्ये आपण बाकरवडी जशी तळून घेतो त्या पद्धतीने ते तळून घ्यायचं तळून घेतल्यामुळे काय होतं भरपूर कुरकुरीत होतात आणि तळून घेतल्यामुळे दोन ते तीन दिवस टिकतात सुद्धा लो टू मिडियम फ्लेमवरती तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत हलकासा रंग बदलेपर्यंत हे तळून घ्यायचं म्हणजे सगळ्या लेयर्स आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात आणि आतल्या लेअरपर्यंत या वड्या कुरकुरीत बनतात जास्त काही साहित्य न वापरता कमी वेळेमध्ये या वड्या बनवून तयार होतात चपात्या जर जास्त शिल्लक असतील त्याचं काय बनवायचं हा प्रश्न पडला असेल तर हा सगळ्यात सोप्पा आणि सगळ्यात स्वादिष्ट पदार्थ आहे आता चपातीचा हा रोल असल्यामुळे काप करून घेताना किंवा तळताना वड्या अजिबात तुटत नाहीत महत्वाचं म्हणजे जास्त तेलकट सुद्धा बनत नाहीत तर या पद्धतीने सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत मस्त याला रंग आलेला आहे प्रत्येक वडीला लेअर ले ले सुद्धा मस्त सुटलेले आहेत तर हे पहा मस्त कुरकुरीत चपातीची बाकरवडी बनून तयार झाली आंबट गोड तिखट अशी याला मस्त चटपटी चव येते सगळ्या वड्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत याला लावून घेतलेला मसाला किंवा बॅटर अजिबात तेलामध्ये उतरत नाही अगदी परफेक्ट या चपातीच्या वाकरवड्या म्हणून तयार होतात आणि हे पहा आजपर्यंत प्रत्येक लेअर मस्त कुरकुरीत झालेली आहे तर या पद्धतीने शिल्लक राहिलेले चपाती असू दे किंवा फुलकी असू दे या पद्धतीने कमी मसाल्यातली कमी वेळेत बनणारी वाकरवडी नक्की करून पहा घरातले सगळे जण शंभर टक्के आवडीने खातील